नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
एन ए बी संचलित एन ए बी निवासी अंधकार्यशाळेत राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती साजरा करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष अंधकार्यशाळेचे अधीक्षक श्री रामचंद्र कुलकर्णी सर व श्री रियाज मुल्ला सर यावेळी उपस्थित होते. सर्वप्रथम अध्यक्ष यांच्या हस्ते राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. अध्यक्षीय भाषणात श्री कुलकर्णी सर यांनी शाहू महाराजांनी बहुजन समाजात शिक्षण प्रसार करण्यावर विशेष भर दिला. प्राथमिक शिक्षण सक्तीचे व तसेच मोफत स्त्री शिक्षणाचा प्रसार केले. अस्पृश्यता नष्ट, जातीभेद, पुनर्विवाहाचा कायदा, आंतरजातीय विवाहाला मान्यता देणारा कायदा याविषयी माहिती सांगितली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बिरप्पा वाघे तर आभार शिवशरण गडदुरे यांनी मानले. सदर कार्यक्रमास श्रीनिवास समधुर्ले व शुभम वांझरे या कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.